आता हे बघितले तर असं वाटत असेल की बाबा हे कोणता खेळ आहे, वाटायले हा कोणता खेळ आहे, काय असेल हो. आता बघा, नाही वाटायला कोण कॅक कॅक करायला इथं, होय रे.
नाही. गोलस.
आता हे जे आहे ना बघा, तुम्ही असे बघितले तरी किती तुम्हाला हे दिसायले संख्या, एक दोन तीन चार पाच, हे असे
पाच. तीन. पाच. पाच. पाच.
आणि असे आणि असे सगळीकडे असे बघितलं की किती पाच पाच दिसायलेत.
पाच. पाच.
हा, तुम्ही नाही का हे असे हलवायचे तर कुठं पण ठेवायचे बरं का, आणि प्रत्येक संख्यामध्ये म्हणजे प्रत्येक ओळीमध्ये चार चार दिसले पाहिजे. जसे पाच पाच दिसायलेत ना तसे चार चार दिसले पाहिजे, कळालं का? फक्त उचलून गायब करायचं नाही, सरकवायचं फक्त रकान्यांमध्ये सरकायचं. मग प्रत्येक ठिकाणी चार दिसले पाहिजे, असे चार, असे चार, असे चार आणि असे चार. हा, करा बरं प्रयत्न. सगळ्याच्या आधी कोण येते करायला?
मॅडम.
हा तू चल राध्या कर.
चार दिसले पाहिजे असं.
हा, हे चार दिसायलेत, हे किती सहा दिसायलेत, तीन आणि दोन पाच, हे पाच, हे चार. हे उचलून हातात नाही घ्यायचे, ते ठेवायचे कुठं ना कुठं, मध्ये ठेवायचंच नाही. नियम असा आहे की मध्ये ठेवायचंच नाही. हा हा सरक, एवढा एवढा हे नाही, ते मध्ये ठेवायचं नाही. तू कुठला कुठं ठेवलेस? थांबा, सरक, बंद कर ग ते. आता हे पहा, हा खेळ आहे, हा माइंड गेम, म्हणजे हा ह्याच्यात दिमाग चालवावं लागतं, म्हणजे डोकं चालवावं लागतं की नेमकं काय करावं. तुम्ही पहा, असं पाहिलं तर तुम्हाला हे किती दिसायलेत, हे असे कसे दिसायलेत किती, असे आणि असे. आता आपल्याला काय करायचं माहितीये का, की संख्येची म्हणजे हे जे वस्तू आहेत ना, ह्या हे उचलायचं आणि उचलून अशा असं ठेवायचं की असं पण चार दिसावं, असंही चार दिसावं, असंही चार दिसावं आणि असंही चार दिसावं. तर बदला बरं, बदलायचं. सुरुवातीला कोण बदलतो, थोडं बाजूला सरक, तिला बदलू. असे चार दिसायलेत, असे चार दिसायलेत, असे चार दिसायलेत, पण असे पाच दिसायलेत ना. हम्म, झालं तुझं आउट. आणखीन कोणाला ट्राय करायचंय? आणखीन कोणाला करायचंय? हा तुला? हां चल.
आता इथं रिकामच झालं नाही, हे रिकामच झालं ना घर, आणि इकडं सहा झाले. हे
ही इथं ठेव की.
तू सांगू नाही, तेच त्याचं करते ना ते, ते करू दे.
पाच झाले की ते असं पाच झाले.
पाच झाले. हे बघ ना, असं असं पाच झाले ना, सहा झाले, इकडं चार झाले पण इकडं सहा झाले. नाही, चला कोणाला प्रयत्न करायचा आहे? हां तुला कर, तुम्ही बाजूला सरकार थोडं, तिला हे करून दे. इथे बंद कर ग. जशाला तसं झालं ते, हे रिकामच झालं. प्रत्येक ठिकाणी पाहिजे ना एक तरी. हे तीन झाले, हे पाच झाले, हे पाच झाले.
हुकलं.
नाही हुकलंच, ठेव.
मॅडम तुम्ही करून दाखवा. मॅडम डबल करायला मॅडम.
सहा आणि सहाच केले आणि इकडून इकडं तर रिकामेच झाले.
मॅडम हे डबल करायला.
प्रत्येक घर फक्त मधला रिकामं पाहिजे, बाकीचे सगळे घर भरलेले दिसले पाहिजे.
मॅडम मी करू का? एक इथं ठेव की एक अर्धा.
किती झाले? तीन झाले, हे चार झाले, हे पाच झाले आणि हे सहा झाले.
तर तीनच राहिले ना. इथं एक, इथं एक ठेव, इथं एक.
थांब ना त्याला बोलू दे. हे चार, हे चार, हे सहा आणि हे पाच.
<laughs> गेमच कसला आहे की
मॅडम मी
हजार.
हम्म
मॅडम तुम्ही करून दाखवा.
मॅडम मी मॅडम तुम्ही करून दाखवा ना.
थांबा, करून दाखवू का मी?
हो मॅडम, मला करू द्या ना.
बरं कर, ह्याला करू दे एकदा लास्ट चान्स. हां मागं सरक, मीच करून दाखवू,
हो, आम्हाला जमलं नाही.
लक्षात नाही येईल. आता बघा, असे किती येतं? पाच. असे असे असे. आपल्याला काय करायचे, सगळीकडे चार चार पाहिजेत, बरोबर आहे? तर बघा आता, आता बघा बरं किती झाले, कसे झाले? हे किती आहेत, हे किती आहेत, हे किती आहेत आणि हे किती आहेत? <laughs> छान आहे,
इतकं मॅडम एकदा करू द्या,
सोपं आहे का नाही?
मॅडम एकदा
एक चान्स द्या मॅडम, एक चान्स, एक चान्स.
हा
मॅडम एकदा मॅडम मला
मॅडम एकच, मॅडम एकच,
ए थांबा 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 थांबा, हा थांबा,
मॅडम मला मॅडम मला
एक चान्स.
ह्याला चान्स, थांबा, ह्याला चान्स देऊ द्या. हा कर.
मॅडम मी
हे सहा, हे सहा, हे
मॅडम मी करू
मॅडम मी मॅडम मी थांबा मॅडम.
सहा. नाही चुकलं तुझं, हे दोन्ही ऐक ऐक.
मॅडम मी मला एक चान्स मॅडम
मॅडम मी मॅडम मी मॅडम मॅडम मला एक
ए थांबा, ए थांबा थांबा, सरका. नाही ह्याला चान्स दे, नको ह्याला चान्स दे.
मॅडम मला एक चान्स. मॅडम मला एक द्या बरं.
थांबा, हा कर, करा, फास्ट करायचं, करा.
पुन्हा मॅडम मला
दोनदा चान्स दिलाय तुला आता. तू इकडून सरक ना जरा, सरक, तू मागं सरक, थोडं मागं सरक.
सोपं आहे हो मॅडम, पण ही दिमाग लावायला लागतंय त्याच्यात.
हा
मॅडम मला
हा
थांब थांब रे, मध्ये हात नको ना घालू, नको ना.
ही इथं घालून ही इथं ठेव, ह्या ही ती नको
हा
तुझ्या बारीला आलं
सारू
अरे गप ना,
नाही की.
मॅडम. एकदा एक मिनिट थांबा थांबा मॅडम,
ए गप ना, अरे गप ना, तुझी
अरे तुझ्या बारीला आलं नाही.
मला एकदा मला एकदा थांबा, मला एकदा बघा मॅडम, एकदाच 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 मॅडम.
बारी नाही आली, त्याचं दे त्याला, नको. अरे त्याचं त्याचं होऊ दे ना, अरे त्याचं होऊ दे ना आधी, अरे थांब, त्याचं होऊ दे रे आधी, त्याचं होऊ दे रे, थांब, त्याचं होऊ दे, नंतर तुला देते ना चान्स, देते ना तुला चान्स देते मी.
लय सोपं आहे मला आता आता कळालंय, आता कळालंय मला कसं करायचं.
त्याचं त्याचं सुरू आहे ना, असं मध्ये डिस्टर्ब करू नये.
पाच मला
लय सोपं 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 कळालं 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 कळालं
किती इकडून एक दोन तीन चार पाच सहा
थांबा, बोलू नये, एकमेकांना सांगू नये, त्याला त्याचा त्याचा विचार करू द्या पटकन. हा
गब्बच की राध्या तुझ्या बारीला
पटकन रे, इतका वेळ नसतो, फास्ट असते ते.
एकच राहिलं.
मॅडम मी
नाही, चला
मॅडम
चालेल का मॅडम?
याचा सूट झाला, थांबा, नाही को.
मॅडम मी.
छान, बघा हे चार, हे चार, हे चार, हे चार, छान आलं तुला.